आपण एका ग्रामीण कलाकाराला, अरे खेड्यातले येडे म्हणत राहतात रे आम्हाला लोक. का काय खेड्यातले येडे, टोपी धोतर दिसली की हलकट समजतात. आणि आता शौकानं आता शौ आता शौकानं लोक धोतर घालतात, हा मॅडम साड्या घालतात. माई पोरगी तर नऊवारी साड्या शिवते ना, म्हणजे रेडीमेड, तर तिच्याजवळ फुल गर्दी शिवायची. सांगायचं मतलब, अरे धोतर शर्ट टोपीवाला काही येळा राहते, पण आम्हा लोकांना खेड्यातल्या लोकांना आम्हाला साधी मराठी बोलता येत नाही. आमची मराठी भाषा मायची आहे. मायाले माय म्हणता होटाले होट भिळे, चुलतीले काकी म्हणता अंतर किती पडे, जिजीले जिजी म्हणता झाला जिभेले निवारा, सासूले सासू म्हणता गेला तोंडातून वारा. आमची मायची भाषा आहे. आणि म्हणून आज एक कलाकाराने एकच लाईन म्हटली आहे ना, आजकाल आपण पाहून राहिलो, मुलगा झाला पाहिजे, मुलगा झाला पाहिजे, किती पोरीचे जीव घेतले येईन. अरे किती भ्रूण हत्या केल्या हो त्या लेकराईचा, म्हणजे एवढ्या हत्या केल्या येईन, एक एक दहा दहा लाख रुपये खर्च करून. काही डॉक्टर लोक जेलमध्ये गेले, काही नर्सा डॉक्टरीन बाई जेलमध्ये गेल्या, काय तर पोरीचा जीव घेतला. आणि आता पोराईले पोरी भेटून नाही राहिल्या, आता चाळीस चाळीस वर्षाचे होऊन राहिले पण पोरगी नाही भेटून राहिली. मग भाऊ दोन लेकरावाली चालते का? हा हो हो बापा हो चालते दोन लेकरा. म्हणजे आज एवढं भयानक झालं. पहिले पोराले पोरगा हुंडा घेत जाय, आता पोरी राजस्थानातून येऊन गुजरातमधून येऊन काही काही दलाल आपल्या भागातल्या पोरी विकून राहिले आणि कोणीही म्हाताऱ्याला बांधून देऊन राहिल्या. हे परिस्थिती आता एवढी बिकट झाली की आता ज्यानं त्यानं पोरी विड्रॉल, मुलगा डिपॉझिट, पोरगी झाली की लाज वाटत नाही, जलेबी वाटतात दीडशे रुपये किलोची, एकशे चाळीस रुपये किलो, आणि मुलगा झाला की पेढे वाटतात. आम्ही आमच्या माझ्या मुलाला धर्मपालला दोन मुली आहेत, आम्ही ते घरी आली तर माया गाणं लावलं. पहिल्याच दिवशी बाळंतपण झाल्यावर सुनबाईचं धर्मपालन रुपालीला दुसरी मुलगी झाली तर आम्ही तिचं स्वागत केलं. मेरे घर आई एक नन्ही बळी. आम्हाला आनंद झाला, कारण पोरीची ममता एक आनंदच राहते आणि पोराची ममता राहते असं नाही. म्हणून याईना आज एक लाईन म्हटली. हे आहे
अनिल अनिल हरिभाऊ शामस्कार.
अनिल हरिभाऊजी शामस्कार. हे माय मामाच्या गावचे आहेत, म्हणून मला लय आनंद वाटला. माय मामा राहतात शेरीला. सारंगधर लक्ष्मण बोधडे. चार बहिणी होत्या. भाऊबीजच्या दिवशी जिवाळ्यानं माझे मामा येत आणि प्रत्येक बहिणीले ओवाळत आणि पायदळ येत. गरीब माणूस सारंगधर लक्ष्मण बोधडे. माई आई सुशीलाबाई लक्ष्मण बोधडे. आता माझी माय होती सुशीला. माई दुसरी मावशी होती मंजुरा मावशी.
हां.
मंजुरा मावशी शंकर शेठ शंकर शेठ मालठणकर. तिसरी मावशी चंद्रा मावशी केशवराव बाभुळकर हिवरखेड. आणि चौथी मावशी आता माझी जिवंत आहे. एकच मावशी जिवंत आहे, ते आहे देवकाबाई सदाशिवराव मुरकर, अकोला जवाहरनगर. आणि हे मा मामाच्या गावचे. आम्हाला वाटलं आमची माय भेटली आम्हाला. और मायसारखं प्रेम करतात. म्हणून यायना एक कवी आहे, सुंदर कविता म्हणतात. मी तुम्हाला नमस्कार करतो. यायचं गाव शेरी आहे, पण हे.